नमस्कार, मालवणी स्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बनवणार आहोत उपवासालाही चालतील गुळ शेंगदाण्याचे लाडू. तुपाचा त्रास न जास्त वेळ, पट लाडू. एक वाटी शेंगदाणे आणि गूळ किसून घेतलेला आहे. तर मग सर्वाधिक शेंगदाणे आधी भाजून घेऊ, यामुळे त्याचा सुगंध आणि चव दोन्हीही येतात. गॅस एकदम फास्ट करायचा नाही आहे आणि स्लो ह्याच्यावर भाजायचं आहे. जास्त मोठा गॅस केला तर ते जळू शकतात शेंगदाणे आणि त्यामुळे चव अशी कडवट लागणार करपल्यामुळे, म्हणून मंद आचेवर ते भाजून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये फिरवत राहायचे म्हणजे ते चांगले भाजून येतील. हे बघा, थोडे थोडे आता ते भाजायला सुरुवात झाली आहे. हे बघा, आता त्यांचा रंग बदलतोय. चारी बाजून चांगलं खाली वरून परतून घ्यायचं, मग मस्त कुरकुरीत भाजले जाणार ते. आणि गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही करायचा. आता मी सगळीकडे असे पसरून ठेवले म्हणजे त्याला नीट हे लागेल, वाफ लागेल. हे बघा, असे खालीवर परतून घ्यायचे. थोडे थोडे आता भाजायला सुरुवात झालीच आहे. शेंगदाणे आता भाजलेलेच आहेत. आपण त्यांना आता मिक्सरमध्ये ग्राइंडर करून घेऊ, म्हणजे लावून घेऊ मिक्सरमध्ये. हे बघा, मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्यायचे आणि त्याच्यानंतर परत थोड्या वेळाने गूळ टाकायचा आणि गूळ टाकल्याच्या नंतर परत ते फिरून घ्यायचे. पहिलं असेच फिरून घ्या मिक्सरमध्ये. हे बघा, मी एकदा फिरून घेतले मिक्सरमध्ये. आता मी गूळ टाकतोय किसलेलं. तुम्हाला गूळ किती हवं त्यानुसार टाका. जास्त टाकलं तर जास्त गोड होणार, प्रमाणात टाकलं तर मध्यम गोड होणार असं आहे. आता हे गूळ आणि शेंगदाणे परत मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. बघा, म्हणजे कसं आहे, गूळ त्याच्यामध्ये चांगलं मिसळलं जातं. हे बघा, आता सगळं एकजीव झालं आहे. परत एकदा चमच्याने जरा खालीवर असं परतून घ्यायचं, फिरून घ्यायचं. हे बघा, परत एकदा आपण फिरून घेऊया मिक्सरमध्ये. एकदाच फिरवायचं आहे आता.
आता व्यवस्थित सगळं झालं आहे ते सारण. आता आपण एका भांड्यामध्ये काढू. हे लाडू आहेत ना उपवासाला वगैरे मस्त खायला आणि सोपी रेसिपी एकदम लागतात पण एकदम चवीला खूप छान. दररोज दररोज खिचडी वगैरे खाण्यापेक्षा उपवासाला म्हटलं शेंगदाण्याचे लाडू खायचे मस्त वाटतं. हे आता जरा सगळं खालीवर असं मिक्स करून घ्या हाताने. हे बघा, आज आणि अंगारिका संकष्टी पण आहे. हे चांगलं मिक्स झालं आहे. आता लाडू वळायला सुरुवात करूया. हे बघा, केवढे छोटे हवे केवढे मोठे हवे त्यानुसार ते वळायचे. शेंगदाणे ते प्रत्येकाच्या घरात असतातच, कधीतरी हे बनवून खायचं. तुम्हाला मोठे हवे तर मोठे बनवा, मी आपले छोटेच बनवले आहेत. तुम्हाला जेवढे मोठे हवे तेवढे ते मोठं आकार देऊ शकता. हे बघा, आणि हे लाडू टिकतात पण, खूप दिवस टिकतात. आता सगळे लाडू आपण असेच वळून घेऊ. हे बघा, मी सगळे लाडू असे वळून घेतलेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.